काय तू
हाय मित्रांनो, नमस्कार. मी Sarika Ghukase.
मी आणि ना
माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा आमच्या वहिनी आणि आम्ही आलोय मंदिरात.
ब्लॉग म्हणजे हाय गाईज,
आम्ही आलेलो आहेत मंदिरात. हे माझ्या माहेरचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा, बॅक कॅमेराने दाखवतो तुम्हाला. हे बघा बाहेरचा परिसर. हे बघा, हा रथ आहे ना, ते महाशिवरात्रीला फिरते.
इकडे हे दाखवा, आता हे दाखवा.
याला ओढण्यासाठी मानकरी किती असत, ओढायला किती लोक असतात. हा रथ, हे बघा, हे बघा,
बाहुबलीचा. अरे नको
ते जुना आहे, त्याचं काहीतरी मोडलंय, हे नवीन तयार केलाय.
अरे नाही,
हे बघा,
त्याचा मोठा
हे बघा मंदिर, किती मोठं मंदिर आहे. पूर्ण दगडीच काम आहे आणि पूर्ण कोरीव काम आहे, हाताने कोरीव काम केलेलं. हे बघा किती गर्दी आहे परत. हे बघा, मंदिरात जायला खूप उशीर होईल, त्याच्यामुळे मंदिरामध्ये नाही गेलो. आतमध्ये खूप अशी भुयार आहे, एकदम खाली महादेवाची पिंड आहे बघा. हा आठवा ज्योतिर्लिंग आहे क्षेत्र. हे बघा, औंढा नागनाथ. या मित्रांनो, माझ्या माहेरच्या मंदिराचं दर्शन घ्यायला. खूप छान मंदिर आहे बघा. खूप भाविक लोक आहेत. महाशिवरात्रीला तर खूप गर्दी असते बघा. हे पहा, सकाळी रांगेला लागलं तर किती रांग, खूप लांबवर आहे बघा. हे पहा मंदिरच मंदिर, खूप मोठं मंदिर आहे. हे पहा आमच्या वहिनी आणि आम्ही आलोय मंदिरात. संक्रांतीच्या दिवशी पण ओसायला आलो होतो, पण त्या दिवशी काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही आम्हाला, खूप गर्दी होती. चला, आम्ही आलो होतो माहेराला. माझं माहेर औंढा नागनाथ आहे. चला, आता जायचं आहे आपल्याला पुण्याला. 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, आलो होतो.
मिस्टर नाही आले, आम्हीच आलो, मुली आणि मी. बहीण आली माझी, बहिणीसोबत आली. हे बघा पोरी कशा खेळायला. हे बघा आमचे चिकू तनू किती एन्जॉय करतात. हे बघा, हे इथं काम करण्यासाठी बायका आहे.
20% आहे, 20% जास्त नाही दिसत.
ए तनू, चिकू कुठे गेली?
हाय, नमस्कार. बघा किती मोठं मंदिर.
हे बघा आमच्या मामाच्या गावचं मंदिर. हे बघा आमची तनू म्हणती मामाच्या गावचं मंदिर बघायला या. बघा किती एन्जॉय करतात. हे बघा, चला इकडचं मंदिर दाखव. हे बघा, इथं पण खूप मोठी महादेव पिंड आहे. हे बघा, हे बघा किती मोठी, बघा पूर्ण. हे असं माझ्या माहेरचं मंदिर. हे छोटे मंदिर आहे इथं आणि मोठं मंदिर मोठं हे बघा, हे बघा. महाशिवरात्रीला तर खूप एवढी गर्दी राहते भयंकर, पाय ठेवायला जागा नसते माणसं. हे बघा,
जा ना तुला आणायचं नुसतं.
या मित्रांनो, दर्शनाला महाशिवरात्रीला या सर्वजण. हे बघा माझ्या मुली बघा कशा पळतात, <laughs> किती खेळतात. हे भावाचा मुलगा <laughs> किती खेळतात. चला म्हणलं यो दर्शनाला आलो होतो. आमच्या वहिनी. हे बघा व्हिडिओ बघतात. <laughs> चला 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 तर मग मित्रांनो, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, नवीन नवीन ब्लॉग बघायला विसरू नका. बाय.